खरं म्हणजे हिंगोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 1990ला कैलासवासी मारुतराव शिंदेंपासनं अनेक वेळा शिवसेनेचा पहिला खासदार मराठवाड्यातला कैलासवासी गुंडेवारांच्या रूपाने असेल, आमदार असेल, प्रत्येक वेळेस या मतदारसंघाने शिवसेनेला साथ दिलेली आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा मोठा वर्ग या भागामध्ये आहे. दुर्दैवानं अनेक वर्ष काँग्रेसने सत्ता भोगूनही हा भाग अविकसित राहिला आणि म्हणून जो सामान्य माणसाशी, सर्वसामान्य माणसाशी निगडीत आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा जो काही शिवसैनिक बाळासाहेबांनी उभा केला, त्या शिवसेनेच्या पाठीमागं प्रत्येक निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ राहिलेला आहे.